श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. संकष्टी चतुर्थी दिवशी करायचा अतिशय प्रभावी असा 21 दुर्वा आणि सिंदूरचा उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच विड्याच्या पानाचा सुद्धा एक प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत. आर्थिक समस्या कमी व्हाव्यात, कर्ज फिटावे, अडकलेले पैसे आपल्याला परत मिळावेत यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच आपल्या मुलासंबंधीच्या काही अडचणी असतील, मुलांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी असे वाटत असेल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळावे असे वाटत असेल तरीसुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. हा उपाय कधी करायचा, कोणी करायचा, कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजेने करत असतो. गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय कोणतेच कार्य सफल होत नाही. संकष्टी चतुर्थी ही एक तिथी आहे की जी गणपती बाप्पांची अतिशय प्रिय तिथी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच बाप्पांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून अनेक उपाय केले जातात. आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या इच्छा बाप्पांना सांगून मनोभावे श्रद्धेने आपण जर हे उपाय केले तर गणपती bappa भक्तांना कधीही निराश करत नाहीत. फक्त आपल्याला मनाने आणि श्रद्धेने बाप्पांवरती विश्वास ठेवून हे उपाय करायचे आहेत. तर पहिला उपाय आहे तो म्हणजे 21 दुर्वा आणि सिंदूरचा उपाय. काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं, आपलं स्नान वगैरे आटोपायचं. यानंतर आपल्याला देवपूजेमध्ये गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही रोज जर अभिषेक करत असाल बाप्पांना तर अतिशय उत्तम, परंतु रोज जरी आपल्याला अभिषेक करणे शक्य झाले नाही तरी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याकडे जी गणपती बाप्पांची मूर्ती असते तर तिचा आपल्याला अभिषेक करायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर फोटो जो आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि आपल्याला या फोटोची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत, परंतु त्या एका वेगळ्या आणि विशिष्ट पद्धतीने अर्पण करायच्या आहेत. जास्वंदीचं फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये खडेसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवू शकता, गुळ खोबरे नैवेद्य म्हणून ठेवू शकता किंवा मोदक किंवा बुंदीचे लाडू जरी ठेवले तरीसुद्धा चालेल. आता अशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, थोडासा सिंदूर घ्यायचा आहे म्हणजे थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि एक रक्षासूत्राचा धागासुद्धा घ्यायचा आहे. रक्षासूत्राचा धागा नसेल तर लाल धागा घ्या किंवा पांढरा धागा घ्या, त्याला कुंकवाच्या साहाय्याने लाल करून घ्या.
आता आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, कुंकू जे आहे तर त्यामध्ये आपल्याला तूप जे आहे तर ते मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, याचा टिळा गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे. अगोदर आपण जी पूजा केलेली आहे त्यामध्ये सुद्धा आपण गणपती बाप्पांना हळदी कुंकू चंदन लावू शकतो आणि यानंतर सुद्धा आपल्याला एक तूप जे आहे तर ते मिक्स करून कुंकू ओलं करून आपल्याला असा एक टिळक गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर याच्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता सुद्धा लावायच्या आहेत. त्यानंतर 21 दुर्वा ज्या आहेत तर त्यातील प्रत्येक दुर्वा जी आहे तर तिला आपल्याला रक्षासूत्राचा धागा गुंडाळायचा आहे. तुम्ही 2 वेढे किंवा 5 वेढे त्या दुर्वेला या धाग्याचे द्यायचे आहेत. आणि ही दुर्वा जी असणार आहे तर ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये ही दुर्वा घेऊन आपल्याला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि यानंतर ही दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आता तुमची पूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जर तुम्हाला लगेच वेळ नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या सोयीने जेव्हा तुम्हाला वेळ असेल तर तेव्हा हा 21 दुर्वांचा आणि सिंदूरचा उपाय जो आहे तर तो करू शकता. तसेच तुम्ही हा उपाय घरी करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन केला तरी चालेल. स्त्री, पुरुष, लहान मुले, वृद्ध व्यक्ती सर्वजण हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. तर अशा प्रकारे एक एक दुर्वा आपल्याला गणपती स्तोत्र म्हणत गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. 21 दुर्वा आपण गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत आणि 21 वेळेला आपल्याकडून गणपती स्तोत्र म्हटलं जाणार आहे. प्रत्येक दुर्वेला आपल्याला धागा गुंडाळायला विसरायचं नाही. रक्षासूत्राचा धागा किंवा लाल धागा गुंडाळून त्यानंतरच ही दुर्वा जी आहे तर ती अर्पण करायची आहे. किंवा तुम्ही काय करू शकता, 21 दुर्वांची जुडी करा आणि या जुडीला आपल्याला रक्षासूत्राचा धागा गुंडाळायचा आहे आणि ती उजव्या हातामध्ये घ्या आणि 21 वेळेला गणपती स्तोत्र म्हणा आणि त्यानंतर ही जुडी बाप्पांना अर्पण करा. यानंतर 108 वेळेला आपल्याला श्री गणेशाय नमः हा जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे आणि आपली जी समस्या आहे तर ती बाप्पांना सांगून ती समस्या जी आहे तर ती समस्या नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलं व्हावं म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर असा हा 21 दुर्वांचा आणि सिंदूरचा उपाय तुम्ही करू शकता. यानंतर दुसरा उपाय आहे तो विड्याच्या पानाचा उपाय. यासाठी विड्याचं एक पान घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे, मसूर डाळ आणि लवंग, तर एवढं साहित्य घ्यायचं आहे. विड्याच्या पानावरती आपल्याला मध्यभागी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कोणताही उपाय करताना आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित असताना उपाय करायचा आहे, म्हणजे तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावा. स्वतःच्या कपाळावरती हळदी कुंकू लावायचा आणि यानंतरच उपाय जो आहे तर तो करायचा. तर बघा, विड्याचं पान जे आहे तर ते देठासह अखंड घ्यायचं आहे. आपल्याला सुकलेलं किंवा चिरलेलं पान घ्यायचं नाही, व्यवस्थित पान घ्यायचं आहे. त्यामध्ये मध्यभागी आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू जे आहे तर ते ओलं करून घ्यायचं आणि स्वस्तिक काढायचं आणि हे जे पान आहे तर ते गणपती बाप्पांच्या चरणाजवळ म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आपल्याला चरणाजवळ ठेवायचं आहे.
पानाचा देठ आपल्याला bappaकडे करायचा आहे. आपण जे स्वस्तिक काढलेलं आहे त्यावरती आपल्याला थोडीशी मसूर डाळ जी आहे तर ती सुद्धा ठेवायची आहे. अगदी तुम्ही 5 ते 7 दाणे जरी ठेवले तरी चालतील. आणि या पानाची आपल्याला घडी घालायची आहे, म्हणजे विडा बनवायचा आहे. आणि आपल्याला या विड्याला एक लवंग जी आहे तर ती खोचायची आहे. लवंग अखंड आणि फूल असलेली घ्यायची आहे आणि नवीनच लवंग घ्यायची आहे. इतर गोष्टींसाठी वापरलेली लवंग आपल्याला या उपायासाठी वापरायची नाही. आणि हा विडा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. 108 वेळेला श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे. एक वेळेला गणपती अथर्व शीर्ष आणि एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. आपली समस्या bappaंना सांगायची आहे. मग समस्या धनासंबंधी असू शकते किंवा आपल्या जे कर्ज आहे तर ते कर्ज फिटत नसेल किंवा पैसे अडकलेले असतील तर अशी कोणती जी समस्या आहे तर ती सांगून bappaंना या समस्येतून बाहेर काढण्याची प्रार्थना करायची आहे. आणि हा विडा जो आहे तर तो आपल्याला bappaंच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. या विड्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. धूप दीपाने ओवाळायचा आहे. खडीसाखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. दिवसभर हा विडा जो आहे तर तो bappaंच्या चरणाजवळच राहू द्यायचा आहे. तुम्ही घरी हा उपाय करा किंवा मंदिरामध्ये जाऊन जरी हा विडा bappaंच्या चरणावरती अर्पण केला तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी हा जो विडा आहे तर तो आपल्याला विसर्जित करायचा आहे. मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा एखाद्या झाडाखाली मातीमध्ये जरी विसर्जित केला तरीसुद्धा चालेल. हा सुद्धा अतिशय अचूक आणि अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तर दोन्हीच्या दोन्ही उपायसुद्धा तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करू शकता किंवा दोन्हीपैकी एक उपाय जरी केला तरीसुद्धा चालेल.